शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामधला गाळ दरवर्षी पावसामुळे त्या ठिकाणी शेताच्या बाहेर जात असेल किंवा शेतामधून वाहून जात असेल किंवा आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी बुडे पडत असेल, नाली पडत असेल तर त्यासाठी आपल्याला हे गवत त्या ठिकाणी अतिशय उपयुक्त जे आहे ते ठरणार आहे. म्हणजे हे गवत आपल्या शेतामध्ये किंवा जिथून आपला गाळ वाहून जाते त्या ठिकाणी जर आपण लावलं तर आपल्या शेतामधला थोडंसंही गाळ त्या ठिकाणी वाया जाणार नाही. जेवढाही गाळ आपल्या शेतामध्ये वाहून जाणार असेल तो आपल्या शेतामध्येच या गवताच्या साहाय्याने त्या ठिकाणी थांबणार आहे. हे गवत कशा प्रकारे लावायचं, त्या गवताचं नाव काय आहे आणि कशा पद्धतीनं आपण ही लागवड करू शकता, अंतर किती घ्यायचं, संपूर्ण माहिती, याची कापणी कशी करायची, ही संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आपले उपयुक्त माहिती, उपयुक्त व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर आपल्याला ज्यावेळेस आपण हे विळ्या साहाय्यानं हे पूर्ण गवत आहे, धांडे जे आहेत हे त्या ठिकाणी आठ ते दहा दहा फुटापर्यंत हा जो चारा आहे, हा जो गवत आहे हा त्या ठिकाणी वाढतो. हा आपल्याला कापून त्या ठिकाणी असे बारीक स्ट्रीक, लहान लहान स्ट्रीक जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. म्हणजे हा चारा आपण पूर्ण कापून कापून घेतलेला आहे आणि ही लागवड जी आहे ते आपला आपल्या शेतामध्ये जिथून गाळ वाहून जाते तर अशा स्वरूपात आपण ही लागवड जी आहे ते करणार आहे. म्हणजे असे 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 दोन दोन तीन तीन डोळेचे स्ट्रीक कांडी आपल्याला कापून घ्यायची आहे. प्रामुख्यानं या चाऱ्याचं नाव काय आहे तर याला पहाडी गवत सुद्धा म्हणतात किंवा हत्ती गवतामधलाच त्या ठिकाणी हा प्रकार आहे. आणि आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी एक दोन शेतकरी असे असतातच त्याच्या ज्यांच्या बांधावरती, धुऱ्यावरती आपल्याला हा हे जे गवत आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी बंधूंनो, हे गवत एवढं मजबूत आहे की याच्या ज्या मुळं आहेत याचा जो बुंदा खाली खाली दोन फुटापर्यंत याच्या मुळा ज्या ते जातात. कितीही पाऊस आला तर भक्कमपणे त्या ठिकाणी हे जे गवत आहे हे उभं राहते. याचे खास दुहेरी फायदे असे आहेत की गाळ तर हे थांबवतेच, परंतु याची वाढ झाल्यानंतर हा जो पाला आहे, हा जो गवत आहे, आपल्या घरचे जनावरे आहेत, शेळी, मेंढरी, गाय, म्हैस, बैल, ते सुद्धा हा चारा, हे गवत जे आहे ते आवडीने खातात. म्हणजे आपण हे गवत त्या ठिकाणी जिथून आपला गाळ जाते त्या ठिकाणी लावल्यामुळे गाळ थांबीनच आणि दुहेरी फायदा म्हणजे आपला चारा सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आता आता प्रत्यक्षात मध्ये आपण या गवताची लागवड कशी करावी ते आपण त्या ठिकाणी पाहू.
आता या गवताची लागवड जी आहे ते आपण कशी करायला पाहिजे. आता साधारण जे आपण काळ्या जे स्ट्रिक आपण कापल्या होत्या ते साधारण तीन ते चार डोळ्या स्ट्रिक सुद्धा आपण कापू शकता किंवा अशा दोन डोळ्यांच्या स्ट्रिक सुद्धा आपण त्या ठिकाणी हे कांडे जे आहेत ते काढू शकता. हे कांडी कापल्यानंतर पूर्णपणे याचा जो एक डोळा आहे हा जमिनीमध्ये त्या ठिकाणी गेला पाहिजे. म्हणजे जेवढं खोल जाईल तेवढा फायदा जो आहे म्हणजे तेवढं लवकर याचं जर्मिनेशन होऊन त्या ठिकाणी जी लागवड जी आहे ती होणार आहे. अशा प्रकारे आपली लागवड जी आहे ते करायची आहे. साधारणतः याचं अंतर आपण किती घ्यायला पाहिजे तर एका फुटाच्या अंतरावर आपल्याला हे गवत आहे त्या ठिकाणी लावायचं आहे. आणि एक गवताची कांडी साधारणतः एक गवताची कांडी जर आपण हे लावली तर जवळपास जबरदस्त फुटवे आणि खूप चांगले बुंद आहे हे हा हे गवत आहे ते करणार आहे.
तर अशा प्रकारे कमी खर्चामध्ये म्हणजे एक रुपये खर्च न करता आपल्या गावामध्येच त्या ठिकाणी हा जो चारा आहे हा त्या ठिकाणी उपलब्ध असेल आणि एक ते दोन शेतकरी जे असतात त्यांच्या बांधावरती धुऱ्यावरती आपल्याला हा चारा मिळतोच. त्या ठिकाणी त्यांच्या इथून आपण जर थोड्याशा जरी स्ट्रीक याच्या आणल्या तरी भरपूर जागा जी आहे त्या ठिकाणी आपली लागवड होते. आता हे जे गवत आहे हे त्या ठिकाणी आपण मागच्या वर्षी याची लागवड केली होती आणि मागच्या वर्षी सुद्धा आपण व्हिडिओ माध्यमातून शेतकऱ्यांना सांगितलं होतं की हे गवत आपण गाळ थांबवण्यासाठी आपल्या शेतामध्ये लावा. चांगल्यापैकी बऱ्यापैकी आपला गाळ त्या ठिकाणी शेतामध्ये थांबला आहे या गवताच्या मुळे. आणि याचे खास वैशिष्ट्य म्हणजे उन्हाळ्यामध्ये याला पाण्याची पाणी नसलं तरी टीक धरून हे गवत राहते, म्हणजे काहीच बाधा या गवताला झाली नाही. म्हणजे कमी पाण्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी हे गवत येते आणि खूप चांगले फायदे आपल्याला या गवताचे आहेत. तर आपल्या शेतामधला गाळ त्या ठिकाणी वाहून जात असेल तर आपण हे पहाडी गवत आहे त्या ठिकाणी लावा. याचे खास वैशिष्ट्य म्हणजे याचा जो कांडी आहे त्या ठिकाणी जाळ आहे, म्हणजे पाण्याचा कितीही प्रवाह आला तर याला त्या ठिकाणी फरक पडणार नाही. आणि याचा जो मुळा आहे, याचा जो खालचा बुंदा, याचे मुळा जे असतात दोन ते अडीच फुटापर्यंत खोल याच्या मुळा जे आहेत ते जातात, म्हणजे पूर्णपणे जमिनीला चिकटून हे गवत राहते. आणि त्याच कारणानं कितीही मोठा पावसाचा लोंढा आला किंवा कितीही मोठा पाऊस आला तरी गाळ आपल्या शेतामध्ये थांबणार आहे आणि पूर्णपणे पाणीचा पाण्याचा निचरा होऊन पाणी जे संपूर्ण आपल्या शेताच्या बाहेर त्या ठिकाणी जाणार आहे. म्हणून अशासाठी आपण हे गवत लावा. शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, म्हणजे शेतकऱ्यांना योग्य कामाची माहिती मिळावी यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण एक शेतकरी पुत्र असल्या कारणाने लहान लहान गोष्टीची माहिती शेतकऱ्यांना देणं त्या ठिकाणी हा आपलं एक कर्तव्यच आहे. कारण शेतकरी हे आपले आहेत हे समजूनच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती मिळावी हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. एक शेतकरी पुत्र असल्या कारणाने शेतकऱ्यांचे काय व्यथा आहेत ते मांडण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न नेहमीच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा आवडला, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे त्या ठिकाणी आपल्याला लागणार नाहीत, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.